काय नसते चिऊ? काय नाही तर मम्मी चालले आमचं डब्बं भरायचं. खिचडी केली आज.
अगं तू डब्याची कडी चिवीच्या कशी निघते.
हम्म.
काय करते चिवी नेमकी डब्याला?
हम्म.
मी शाळेत गेले, भात गेला, कडीत पडली टिफिन मधून.
हम्म.
काय नाही, शाबू केलाय आज ह्यांना डब्याला.
खिचडी केली. हम्म.
काय चिवी आमची नवीन नवीन बघून येते पोरींच्या डब्यात, की तिला लगे तीच पाहिजे असतं असतं पोरांचं.
हम्म. आणि हम्म.
दोन्ही डब्यात द्यायची काका. तिला खिचडी शाबू जास्त आवडतो तिला.
हम्म.
तर आता दोन्ही डब्यात दी म्हणते, तर द्यायची दोन्ही डब्यात.
हम्म. काय पप्पा तर का नाही सकाळी जातात येतात लवकर, ते संध्याकाळी उशीर येतात त्याच्यामुळे.
पप्पा मला वाटतं रात्री किती वाजता आले? रात्री 1:30 वाजता आले. ते पुण्याला गेले होते, ह्याला काय म्हणतात ते, खेड शिवापूरला का कुठेतरी गेले होते.
हम्म.
काहीतरी काम होतं त्यांचं, दरवाजे बसवायचं तिथं बनवले होते, तिकडं घेऊन गेले, बसवून आले. रात्री 1:30 वाजता आले, सकाळी पहाटेच उठून गेले.
हम्म.
तुमची आणि पप्पांची मला वाटतं सकाळीच गाठ पडली असेल, काल सकाळी.
अहं. हो बरोबर.
काल सकाळी पडले.
हम्म. सकाळी नाही पडली, काल सकाळी पडलेली. हं. लवकरच गेलेलं आहे ते.
तुझ्या दोन डब्यात
हम्म. माझे पण दोनच डब्यात भर, खाली नको भर.
का त्यात काय काय
काहीच नको ठेवू, राहू दे, मला नाही आवडत.
दही देऊ का खालच्या ह्याच्यात?
नाही नाही मग खराब वगैरे होईल दही.
माझी दही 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 माझी.
तू दही शाबू खाऊन जा. तू तिचा एक शिल्लक आहे डबा, म्हणून म्हणलं तिला दही देऊ का?
मला दे मग दही.
दुसऱ्याला आहे.
दे की.
खायला देऊ का घरी? घरी खायला देते.
खायला तर दही.
तर काय नाही, चाललंय डब्बा बांधायचं पोरींचं. 10 वाजले ते, शिवाला आमच्या जावं लागतं.
हम्म. हम्म. होय, तिची लवकरच भरते शाळा.
बर,
आता ज्ञानूकडं जाईल जेवण केलं की मग ज्ञानूला म्हणून सोडवायचं.
सोडवायची म्हणून शाळेत.
हम्म. पण लय आगाऊ व्हायला लागली आता ते.
का ग?
ती पानं भरायला लागली वहीची, आता तिला वहीच आणायची नाही अजिबात.
टाकू का? टाकू का? हा,
छान लागतं रे.
साखर टाक.
साखर टाकायची त्याच्यात.
तू पण जेवून घे, म्हणजे तुझं डोकं हे विचारायला.
हम्म. हम्म.
आणि मग माझं मला धुणं भांडी आवरायला.
हम्म. काय नाही ते बघू आपण पुढं.
बॉटल भरल्यात का? कसं लागतंय चहा? चम्मच नाही घेतला का आज? होय ग, लक्षात नाही ना? <laughs> असं दे खा. अनुष्का तुला काय बरं चाललंय ह्यांचं खायचं. तर तिकडं ह्यांचं काय चाललंय बायचं ह्यांचं बघूया.
मला दही नव्हतं खायचं दही.
दह्याभर आवडा नाव आहे तुला का?
आणूस.
दही आवडतं की तुला?
ह्याच्यात नाही आवडत मला.
बायचं ह्यांचं काय चाललंय बघूया. आव बापू गेलेत आमचे काल राशीनला, यात्रा होती मामांची ह्यांची, आज येतील दुपारपर्यंत. काय दारीही नव्हती त्याच्यामुळं गेले 2 दिवस. आत्या नाहीत गेल्या, आत्या काय खात नाहीत काय नाहीत, त्याच्यामुळं मग म्हणतात उगं नुसतं जायचं यायचं, त्याच्यामुळं आत्या काय गेल्या नाहीत. बाईचा आमच्या सारवण चाललाय वटा, कपडे धुवून झाले असतील. इकडं आत्याचं चाललंय स्वयंपाक झाला,
चहा करायचा, चहा करायचा चाललाय बस.
चहा करायचा आणि रात्रीच्या पोळ्या. पोळ्यात गुळ जास्त झाला त्याच्यामुळे लय गोड पोळी झाली आहे का नाही?
पोळ्या भेटल्या पण तो बी नेल्या नाही त्यानं. लय गोड म्हणजे काय, मला तर खावतो वाटत नाही.
<laughs> लय गोड पोळ्या झाल्या.
चुकूनच झालं माझ्याकडून.
असू द्या तर. इथं डॉनला भाकरी केल्या तर इथं आहे का नाही ह्या?
त्यांना दोघाला दोन.
आणि बाईचं चाललंय सारवायचं. मला वाटतं काल तो इथं इकडं सारावला ना आज इकडं.
अगं एका वाटावर दोन टाकले.
छान वाटतं पण सारावल्या.
अगं वा काय येई नाही माहितीये का? ती काय सोपं आहे सारवाय सारखं वर खाली वर खाली, कंबर दुखून आले. पण आता काय, आता काय करते, पण इलाज नाही, एवढं सारावल्याशिवाय.
पोरांचं उरकलं का? झाडांना पाणी सोडलंय हो का असं. हे आमचं मोहगणीचं झाड ह्यांनी आणून लावलंय.
झाडांना पाणी सोडत
हे म्हणतात 50,000चं झाड आहे माझं. <laughs> 2 लावली होती पण ती दुसरं लई असं फुटलं नाही पाहिजे.
हाय की दुसरं
ह्याच्या झाडाच्या ही जो बुंदा असतो ना ह्याचा उपयोग केला जातो. हे झाड एक 8 ते 10 वर्ष सांभाळावं लागतं मोहगणीचं. आमच्या आईने ह्यांनी पण 2 एकर झाडं लावल्यात इथं. त्यावेळी ते खड्डे काढून द्यायला आखून द्यायला जात होते, त्यावेळी त्यांनी ती रोपं आणली होती 2. अण्णा आणू ग. छान वाटतंय, किती मस्त वाटतंय सारावल्या. ज्ञानेश्वरी उरकलंय का? चिऊला सोडवायचंय काय डॉन? काय तसं होय हो डॉन? काय आमचा सूर्य डॉन आहे, जास्त व्हिडिओ नसतो, कधीतरीच असतो.
काय नाही. अरे भजी कुरडे खाती वाईस ती.
जेवलो की माझं झालं जेवण.
अरे तुम्ही थांबतच नाही तर काय तुम्हाला कसं द्यावा?
भजी कुरडे खावाव, आमटी खावाव, पोळी खावाव.
काय कसलं खात नाही.
रात्री काय खाल्लं तू?
भजी कुरडई
पोळी का नाही खाल्ली? का का नाही आवडत?
नाही आवडत काय.
हर का नाही आवडत? काय होतं पोळी खाल्ल्यावर?
खायला साखर होती.
हं? काय रका खात जाण ना, तिखट गोड आंबट सगळं खाल्लं पाहिजे.
केळी खाल्या. काय काय
गोड खात नाही ती, चहा नाही कसलाच, कसला गोड पदार्थ नाही, त्याला सारखं तिखट लागतं.
आय रसमाव. अगं चल की चप्या, चल की.
बघा आत्यांनी चहा केला, व्हायला आवाज देते तर.
आता काय आहे, वाटोळ झालं तिचं चाललंय पण मला
आत्याचं पण बरंच काम आहे, भांडी राहिल्यात, देवपूजा असल.
हो की सगळा पसारा, देवपूजा आहे, भांडी आहे ती.
10 वाजल्यात आहेत आताशी. चला माझं पण लय काम बाकी, पण म्हणलं जाऊन यावं एकदा इकडून काय चाललंय बघ.
सकाळी एकदा भांड्याचा पाळा मोठा लट घासला, परत नाही एकदा तेवढाच
भांडी पडत्यातच तेवढी.
करायचं काय.
सध्या इकडं दूध तापतंय चुलीवरती असं.
आता दूध तापण कवर बी चपात्या केल्या, दोन तीन पोळ्या केल्या, गेल्या दोन साबणच राहिली.
इकडं डॉन कसे बसल्यात बघा.
कॉफी किती वाटली
वातावरण छान झाले मस्त. दाखवत जा की बाय वाईज गार्डन बिर्डन झाडं बिड मस्त असं झाले. झाडं तरी सुकायला लागल्यात इथं. इकडच्या झाडांना पाणी मिळाना या, काय करा. आम्हाला 3 महिने पाण्याचं लय शॉर्टेज असतं, मार्च एप्रिल मे एवढे 3 महिने जरा लय कठीण असतात, झाडांना बळच जगवावं लागतं एवढ्या 3 महिन्यात. त्याच्यामुळं आमची झाडं जी लावायच्यात का नाही, आधी पाण्याचं नियोजन करायचं आहे आणि मग नंतर झाडं लावायच्यात तिथं. त्याच्यामुळं जरा ती म्हणतात खर्च करायचं, झाडांची रोपं ही आणायची आणि आणताना रोपं जरा मोठी आणणार आहे तर ती काय म्हणले 10-10 फुटाची रोपं आणायच्यात इथं. सगळ्या झाडांना जवळजवळ 60,000 रुपये खर्च येतोय. सगळे एस्टिमेट काढून हे करून बघून आलो आम्ही. तर मग ते म्हणतात आधी पाण्याचं नियोजन करायचं आणि मग झाडं लावायची. चालले इकडं डॉनची पिल्लं. या सगळ्यांनी कॉफी प्यायला.
मस्तपैकी कॉफी केली.
हा आणल्या होत्या पुढे, इथंच होत्या दोन्ही बी.
हा
कुत्री त्याच्यामुळे तर टपून बसले ती काय.
का भाकरी केल्यात म्हणून टाकायच्यात का त्यांना?
दोघाला दोन टाकायचं.
गार होत्या थांब, दाताचे टाकतात.
भाकरी बघा कशा केल्या जाते, मोठ्या मोठ्या जाड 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 पण गरम आहे,
टाक की, लय मोठी ती हिला.
गरम आहे थांब, नाही ती खाता येत नाही त्या बसतं तोंडात गार होऊन.
गार होते जरा.
तर असू द्या, बाय सगळ्यांना.
काय त्यांना सांगा येत नाही म्हणून त्यांची तोडं पोळावता का?
<laughs> अगं त्यांना लई ज्ञान असतं आपल्यापेक्षा, ती तर तशी थोडीच खाणार आहे इथं.
नाही ग, बुकाच्या तावात खाल्लं मग भाजन थोबाडाला.
हो. आणि बरे मला एका ताईसाहेबांनी विचारलं, तो ह्याला तुझं तोंड सुजल्यासारखं दिसतंय, काय झालं?
अगं ते कॉपी
तर आता काय तुम्हाला <laughs> सांगून जर नाही जर परत आला काय झालं, बाथरूममध्ये पाणी भरत होती, टप घेऊन चालली होती आणि पुढं भिंत आहे म्हणून टप बाजूला केला, असा टप बाजूला गेला आणि मीच जाऊन धडाकले.
जर उठलं.
आता काय करावं तीच कळलं नाही. बघा हिथून जे असं ही नाक चिमलं असं लागलं, 2 दिवस सुचतच नव्हतं काय मला.
तरी मी म्हणलं एवढं निळं काळं निळं का झाले?
ओ हिथनं हिथं हिथं धडाकलं, हिथनं हिथं आणि हिथनं असं एवढं.
असू द्या दडकून द्या.
10 मिनटं काय सुचलंच नाही मला, चिंग झालं. बसली, पाणी बी सांडलं, ते टप आका पालता झाला. परत मी मग गोळी खाल्ली, लय दुखायला लागलं, गोळी खाल्ली, तासभर झोपली आणि मग ते सांडलेलं पाणी फरशीचं काढलं आणि परत मी मग त्याची
आम्ही तर आमच्याच नादात होतो 2-3 दिवस.
कणकणी इतकी आली त्याची, पर जरच आलं. असं झालं.
आम्ही आमचं
कोणाला काय म्हणावं, त्यांना म्हणाय गेली तर तुला कळत नाही होईन, असं होत नाही होईन.
ती किती शहाणी की आपल्याला जायला लावते.
मग मग गप बसली आपली, 2-3 दिवस गोळ्या खाल्ल्या आपल्या, जाऊ द्या म्हणलं. झालं आता थोडंसं
अगं ते दूध पोळी खा. ते आता काय कर,
इथं थोडंसं दुखतं या, त्याचं जर आले ते कणकणीच आली मला त्या ह्याची. तर असं झालं होतं.
चल पाणी भरून ठेवायचं आहे कळशी मला.
असू द्या, बाय सगळ्यांना.
इथं थांब ग, मग कळशी भरून ठेवते.
का बरं.